भयंकर विस्फोटात एक जण हवेत उडाला. भयंकर विस्फोटाने सातारा हादरला. सातारा माचीपेठ येथे भयंकर विस्फोटात एकाचा जागीच मृत्यू तर दोघे जण गंभीर जखमी. सातारा ब्लास्टचे गूढ कायम, पोलीस पथके तपासकामी रवाना. सातारा माचीपेठ येथे बुधवारी दुपारी दीडच्या सुमारास भयंकर विस्फोट झाल्यामुळे एकाचा जागीच मृत्यू झाला तर दोन जण गंभीर जखमी झाले. साताऱ्यातील या भयंकर विस्फोटामुळे माचीपेठ व आजूबाजूचा परिसर हादरला. सर्व्हिसिंग सेंटरमध्ये शॉर्ट सर्किट होऊन या दुकानातील ज्वलनशील पदार्थाचा भयंकर विस्फोट झाला. यामध्ये एक जण तब्बल तीस फूट हवेत उडून डांबरी रस्त्यावर पडला. त्यामुळे त्याच्या शरीराच्या अक्षरशः चिंधड्या उडाल्या, तर इतर दोघेजण रक्तबंबाळ अवस्थेत पडले होते. दरम्यान या स्फोटामुळे नजीकच्या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यापर्यंत काचा फुटल्याचे तसेच आजूबाजूच्या घरांना तडे गेल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत होते. दरम्यान नक्की ब्लास्ट कशाचा झाला याबाबतची चौकशी सुरू आहे. घटना घडताच सातारा पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. याबरोबरच बॉम्ब शोधक पथक तसेच श्वान पथकही घटनास्थळी दाखल झाले होते. फॉरेन्सिक पथकाने याबाबतचे नमुने तपासणीसाठी पाठवले आहेत. घटनेत एक जण ठार तर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. दरम्यान हा ब्लास्ट नक्की कशाचा झाला याबाबतचा पोलीस तपास सुरू असून पोलीस तपासकामी विविध पथके विविध ठिकाणी रवाना करण्यात आली आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.